अहो तर किती वेळची सांगू राहिली तुम्हाला, हां सरकारी शाळेत चांगलं नाही शिकवत म्हणून. तिकडं मास्तर लोक झोपा घेतात ना, इकडं ट्युशनचे पाच हजार रुपये भेटले का हो कामाचे पैसे? हिच्या टीचरचा फोन आला होता, तीन हजार रुपये भरून तुम्ही ॲडमिशन करून घ्या म्हणे. मग ॲडमिशन फुल झाल्यावर मग काही नाव पडत नाही म्हणे, मग तिचं नाव नाही घेणार म्हणे.
का व जेमतेम शाळा लागायची आहे आणि ते मॅडम पैसे मी मागून राहिली काय?
अहो तर मग ते प्रायव्हेट शाळा आहे ना.
अव तर तिले मग जिल्हा परिषद शाळेतच राहू दे ना.
नाही बाप्पा, मी या वर्षीपासून ना माझ्या पोरीला मी प्रायव्हेट शाळेतच टाकतो.
जाऊ दे, तुले आपल्या बैले प्रायव्हेट शाळेत टाकायचं आहे ना, माग त्या भावाले पैसे, मापाशी पैसे नाही म्हटलं. जाय चहा शिजला असेल तर चहा आण माझ्यासाठी.
काय बाप्पा हा माणूस. म्हणजे तुमच्यापाशी खर्रा खाले, दारू प्याले आणि हाटेला चांगलं चांगलं खाले पैसे आहे, आणि पोरीले शाळेत प्रायव्हेट शाळेत टाकतो म्हणलं तर त्याच्यासाठी पैसे नाही आहे म्हणता.
अहो तर तिले जिल्हा परिषद शाळेतच शिकू दे ना, तुझे कोणतं घोड अडलं आहे?
मले तिले ह्या वर्षीपासून प्रायव्हेट शाळेत टाकायचं आहे म्हणजे टाकायचं आहे. एवढ्या वेळची मी सांगून राहिली तुम्हाला तर समजून नाही राहिलं काय? मॅट आहे काय मी? मॅट आहे काय? हां समजत नाही काय मराठीत? इंग्लिशमध्ये सांगू? सांगू का इंग्लिशमध्ये?
अहो तर मी बी शिकलो आहे ना जिल्हा परिषद शाळेत, चांगले चांगले मास्तर झाले ना त्याच्यात, मी इंजिनियर झालो. हा आणि तू म्हणतं काय शिकवते शाळेत? तू शिकले काय कधी? दिमाग खराब करतं.
अहो तुम्ही शिकले असन त्या शाळेत. हां मास्तर लोक सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपये पगार घेऊन राहिले आणि शिकवते काय? काहीच नाही शिकवत तिथं.
चहा आहे का काव या कडू? चहापत्ती ओतली काय डबा? महाग आहे ना चहा. काय नाही शिकले म्हणतं? चांगले चांगले मास्तर शिकले म्हटलं त्या जिल्हा परिषद शाळेत. तू म्हणतं काही शिकवत नाही. तुला समजते का मला समजते?
द्या थोवाला कप इकडे, चहा प्यायची राहिली मी किती वेळची. माझ्या चहा ना चहा थंडा झाला. अजबच माणूस आहे बापा या. हां, आपल्या लेकराचंच भविष्य चांगलं पाहत नाही. अव दहा दहा लाखाच्या कारा लागल्या आहे म्हटलं त्याच्या घराच्या समोर. दिवसभर खर्रे खाते आणि भीता रंगवाचं कामं करते. तुम्ही काय सांगून राहिले मले? पाहिलंच आहे म्हटलं सारं.
अहो तर तुला समजत नाही बाहेर तोंडे. शंभर टक्केतून पन्नास टक्के मास्तर चांगले असते म्हटलं, सगळेच तसे नसते.
अव तर ह्या सरकारी शाळेत चांगलं शिकवलं असतं ना तर ह्या प्रायव्हेट शाळा कायले निघाल्या असत्या? हां, लेकरं वर्गात बसते ना मास्तर झोपा काढते. म्हणते चालले तिथं सरकारी शाळेत टाकतो म्हणता.
तू मला काही ज्ञान सांगू नको. महापाशी प्रायव्हेट शाळेत भरायला अजिबात पैसे नाही. पाहत बस काय ते त्याला. तिला अजून दोन वर्ष राहू दे, मग टाकतो प्रायव्हेट शाळेत. त्यापाशी तिला शिकवायला पैसे आहे ना, जाय दहा हजार रुपये भर आणि शिकव तिला शाळेत. कर त्या मताना, टाक प्रायव्हेट शाळेत, मला नको सांगू.
माय कसा आहे बाई हा माणूस? मी कुठच्या आणू पैसे? तुम्ही काढा व्याजानं पैसे काढा आणि करा त्या पोरीची ॲडमिशन, शिकवा चांगली शाळा त्या पोरीले.
म्हणजे तुझे म्हणणं आहे का मी व्याजानं पैसे काढू आणि पोरीला शिकवू? वा, लय मस्त बायको आहे तू. अशी बायको सगळ्याला भेटायला पाहिजे रे देवा. काय दिमाग देते बायको, नवऱ्याला कर्ज काढ म्हणते आणि पोरीला शिकव म्हणते. वा, काय दिमाग आहे, भल्ला दिमाग आहे त्याला मस्त.
अव तर सरकारी शाळेत लेकरायले चांगलं शिकवलं असतं तर ह्या प्रायव्हेट शाळा कायले निघाल्या असत्या? आणि कायले आम्हा लोकायले दहा दहा वीस वीस हजार रुपये ॲडमिशन फी भरा लागली असती. हे समजत नाही आहे का तुम्हाला? काही समजते का नाही समजत? मॅट कायले करून राहिले तर?
अहो तर शिकवते ना शाळेत चांगल्या, सरकारी शाळेत चांगलं शिकवते ना.
अहो तर किती वेळची सांगू राहिली तुम्हाला, हां, सरकारी शाळेत चांगलं नाही शिकवत म्हणून. तिकडं मास्तर लोक झोपा घेतात ना, इकडं ट्युशनचे पाच हजार रुपये घेतात.
त्यापाशी तिला शिकवायला पैसे आहे ना, जाय दहा हजार रुपये भर आणि शिकव तिला शाळेत. कर त्या मताना, टाक प्रायव्हेट शाळेत, मला नको सांगू.
म्हणजे मी तुम्हाला एवढ्या वेळची समजावून राहिली तर ते तुमच्या लक्षात येऊन नाही राहिलं. मला मॅट समजून राहिले. तुम्हाला माय पोरीले प्रायव्हेट शाळेत शिकवायचं असन तर ठीक, नाहीतर मला माय पोरीले जिल्हा परिषद शाळेत शि शिकवायचं आहे नाही. चालली मी माय मायच्या गावले पोरीले घेऊन.
चाल कोणतं भूत डोक्यात घुसलं आणि कोणतं नाही हिच्या. सरकारी शाळा सोडून प्रायव्हेट शाळेत टाकतो म्हणते. लोक करते तशीच वागायला पाहिजे का हो तू? जा बघ तिकडे करत बस त्या मतांना, मला नको सांगू. दिमाग खराब करून राहिली किती वेळची. किडे पडले माझ्या दिमागात ऐकू ऐकू.
जा चालली मी तिकडे.
अहो इकडे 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 वापस ये इकडे ये ना. बस तिथं बस.
काय म्हणता आता मला?
का स्वाती, तू म्हणतं आपली पोरगी लहान आहे, तिला सरकारी शाळेत नाही टाकायचं आणि प्रायव्हेट शाळेत टाकायचं. त्या कधीतरी पोरीला सरकारी दवाखान्यात नेलं का व? का तब्येत खराब झाली प्रायव्हेट दवाखाना पाहिजे? हा, आणि तेच पोरगी मोठी झाली का मग पश कसे पाहते लोक? जराशी पोरगी लग्नाला आली का मग सरकारी नोकरीवाला पाहिजे. हा, मग कोणी चालत प्रायव्हेटवाला? सरकारी नोकरीवाला पाहिजे म्हणते. मी मग पोरीचं लग्न करत नाही. हां, चांगला जॉबवाला पाहिजे, पन्नास हजार पगार पाहिजे. आणि प्रायव्हेटवाल्यासोबत कोण नाही करत. सगळं म्हणजे तुम्ही लहानापासून मोठ्यापर्यंत दिले सगळं प्रायव्हेट, सगळं प्रायव्हेट. शाळा प्रायव्हेट, शाळेसाठी लागणारी बस प्रायव्हेट, हां, दवाखाना प्रायव्हेट. जेव्हा लग्नाचा टाईम येते तेव्हा मग समजते का नाही स पोरगा सरकारी नोकरीवाला पाहिजे. हां, पोरी पळून आहे सगळ्या, हे नाही समजत तुम्हाला.
हो, तुमचं सगळं बरोबर आहे. शिकवा तिले तुम्ही जिल्हा परिषद शाळेत, पण मोठी झाल्यावर माझ्या पोरीले सरकारी नवरा, सरकारी नोकरीवालाच नवरा भेटला पाहिजे. काय म्हटलं? लक्षात ठेवा हे.